Audio Jungle.
नमस्ते, प्रजासेवामध्ये आपलं हार्दिक स्वागत. मी पत्रकार दादासाहेब नीळ. सोलापूर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका नुकत्याच पार पडल्या. या निवडणुकीमध्ये पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या नेतृत्वाखाली चौसष्ट वर्षानंतर सोलापूर जिल्हा परिषदेवर भाजपचा झेंडा फडकला असा डंका पिटला जातोय. पण खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर भाजपचा झेंडा कसा फडकला याचं विश्लेषण मी या भागातून करतोय. वास्तविक पाहता पाहिलं तर स खरं बोललं तर सख्या आईला राग येतो असं म्हटलं जातं. जे पालकमंत्री आहेत माण खटाव सातारा जिल्ह्यातील, ते जयकुमार गोरे हेच पूर्वाश्रमीचे काँग्रेस पक्षाचे नेते आहेत, आता भाजपमध्ये आहेत. दुसरी गोष्ट बोलायची झाली तर या संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा एक दक्षिण सोलापूर सुभाष बापू देशमुख आणि अक्कलकोटचे सचिन कल्याणशेट्टी सोडले तर सगळे नेते हे सगळे आयाराम आहेत. मग मोहोळचा विषय घेतला, माजी आमदार राजनजी पाटील हे राष्ट्रवादीचे पूर्वाश्रमीचे नेते आहेत. माढा तालुक्याची तीच अवस्था, बबनदादा शिंदे हे राष्ट्रवादीचे नेते. करमाळा तालुक्यात संजय मामा शिंदे, बागल हे सगळे राष्ट्रवादीचेच आहेत. त्याचबरोबर उत्तर सोलापूरचा जर आपण विचार केला तर दिलीपराव माने हे सुद्धा काँग्रेसचे, त्यानंतर शिवसेनेचे, किती पक्षामध्ये त्यांचं काम आहे. मग हा याचा आपण जर विचार केला संपूर्ण जिल्ह्यामध्ये जरी भाजपाचे सर्वाधिक जागा विजयी झाल्या असल्या तरी त्यांनी आयात केलेले सगळे नेते हे काँग्रेस राष्ट्रवादीचेच आहेत. त्यामुळे फक्त चिन्ह बदललेलं आहे, सगळे आमदार नेते पहिलेच आहेत. यामध्ये नवीन कोणाला संधी मिळाली असं मला वाटत नाही, कारण तीच बाटली आहे, फक्त बाटलीतली दारू मात्र यांनी बदलली आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही.